आई जी आहे तिचं रक्त आहे माझ्या, तरी पण मला खूप गोष्टी माझ्या आईच्या पटत नाही.
हं.
आपल्याला नाही पटत, आपण आई बाबा जरी असले तरी.
हं.
तर ह्या तर सासू म्हणजे त्या तर अगदीच वेगळ्या आहेत. तर मी कसं एक्सपेक्ट करू शकते की सगळ्याच गोष्टी माझ्या त्यांना कळतील आणि त्यांच्या मला कळतील?
हं. एक्झॅक्टली.
आमचं घरच मुळात 10 बाय 10चं होतं. आता त्या 10 बाय 10मध्ये माझी आई, माझे वडील, आम्ही दोन मुलं त्यांची, मग त्यांच्या दोन सुना आणि मग त्यांची मुलं आल्यानंतर काय जागा मिळणार आहे त्याच्यामध्ये?
हं.
मग प्रत्येकाने आपापली प्रगती करण्याची सुरुवात केल्यानंतर मग हा इकडे गेला, मग तो तिकडे गेला.
नमस्कार, मी अपर्णा आणि मुंबई तरुण भारतमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सो अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई हा नवाकोरा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि चित्रपटाची टीम आहे माझ्यासोबत, म्हणजे धमाल सासू सुना तर आहेत आणि त्यांना एकत्र आणणारे दिग्दर्शक kedar shinde सर सुद्धा आहेत. सर्वात आधी कसे आहात सगळ्यात आधी?
मी उत्तम. या
मी छान, मी पण.
बरं, सासू सुना, सर मी पहिल्यांदा तुमच्याकडे जाईल. सासू सुना म्हटलं की आम्हाला टेलिव्हिजन मटेरियल हे माहिती आहे, मोठ्या पडद्यावरच्या सासू सुना काय करणार आहेत?
काय आहे की सासू सुना म्हणजे टेलिव्हिजन हे आता आपण गृहीत धरतो, पण खरंच सांग की कुठल्या घरामध्ये सासू सुना तशा वागतात?
हम्म. हम्म.
एक कुरबुरी, छोटे छोटे मतभेद, भांड्याला भांड्याला लागणं, हे सगळं असतं. म्हणजे 100 पैकी माझ्या मते 2% घरांमध्ये ते नसेलही, खूप छान असेल.
हम्म.
कदाचित तू म्हणशील तर 10% तसं घर असेल जसं सिरियलमध्ये दिसतंय.
हम्म, हम्म, हम्म.
बाकीचे जे लोक आहेत इतके टक्के, ते काही त्यांच्या घरामध्ये सतत कटकारस्थान, मारामाऱ्या, नंतर संशय, एवढं असं नसतं.
एक्झॅक्टली. हम्म.
पण तरीही प्रत्येक घरामध्ये एक छोटी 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 कुरबुरी, म्हणजे कुठल्या तर जनरेशन गॅपच्या असतात त्या.
हम्म, हम्म,
सासू एका वेगळ्या विचारसरणीची, सून आत्ताची.
हम्म.
त्यामुळे हा जो गॅप आहे हा भरण्याचा कोणीच प्रयत्न करत नाहीये, म्हणजे कुठल्या आमच्या सगळ्या माध्यमातून.
हम्म. हम्म.
मग हा विषय जेव्हा वैशाली नाईक आणि ओमकार मंगेश दत्तनी आणला माझ्यासमोर, तेव्हा मला याच्यातले डायनामिक्स खूप आवडले की एक सासू सून आहे आणि सासू सुनेंच्या मध्ये एवढे मतभेद असताना अशा खूप काही गोष्टी घडतात जिथे त्यांना त्यांना कंपल्सरी एकत्र पण यावं लागतं, तिथून त्या दूर पण जातात, परत एकत्र येण्याचा प्रयत्न करतात. असे खूप जे स्थित्यंतर या सिनेमामध्ये दिसतील, तो आनंद तुम्हाला बघायचा असेल तर तुम्हाला थिएटरमध्ये जावं लागेल.
हम्म.
दुसरं, नेहमीच आपल्याला थिएटरमध्ये सहकुटुंब सहपरिवार जायला आवडतं.
हम्म.
म्हणजे मी पण एक फिल्म बघायला जातो ना, तेव्हा मी, माझी बायको, माझी मुलगी, आम्ही तिघं जण जातो.
हम्म.
असं होतच नाही मी एकटाच जाऊन बसलोय सिनेमाला, असं होत नाही, जरी मी सिनेमातला माणूस असलो तरी.
हम्म.
त्यामुळे आज परिपूर्ण कुटुंबाला मनोरंजन पण हवंय आणि मनोरंजनाबरोबर इतका अप्रतिम अभिनय दोघींचा जर बघायला मिळणार असेल, आणि आजपर्यंत माझी जी काय माझा बायोडेटा आहे हा लोकांना माहिती असल्यामुळे त्यांना एवढी खात्री आहे की हा खूप सेन्सिबल सिनेमा करणार.
हो. हम्म.
कारण मागचा सिनेमा वॉज माय बाईपण भारी देवा, जेव्हा बायका इतक्या रिलेट झाल्या, आता तर अख्खं घर रिलेट करतील या दोन कॅरेक्टर्सना.
हम्म.
सासू सून जरी तुला खूप जो रोजचा विषय वाटत असला तरी बघण्याचा दृष्टिकोन असतो ना, लव्ह स्टोरी ना सारखी असते, एक श्रीमंत असतो, एक गरीब असतो, बरोबर?
हं. हं. हो.
आता ती मांडली कशी जाते याच्यावर सगळं ठरतं.
हं.
तर ती मांडणं जे आहे या सिनेमामध्ये अप्रतिम आहे.
निर्मिती मॅम तुमच्याकडे येईल. सासूच्या भूमिका बऱ्याच झाल्यात आतापर्यंत. ही सासू कशी वेगळी आहे काय सांगाल?
ही सासू वेगळी नाहीये.
हं.
ही सासू सासूसारखीच आहे. तिच्या आयुष्यात असे काही प्रसंग येतात, की त्या प्रसंगांना ती तोंड काय पद्धतीने देते हे बघणं महत्त्वाचं आहे.
हं.
सासू वेगळी नाहीये, तिचा दृष्टिकोन बदललेला आहे, त्यामुळे ती वेगळी ठरते.
टीझरमध्ये एक डायलॉग आहे की जेव्हा सून असते, मला तो एक्झॅक्टली मला आठवत नाहीये, पण जेव्हा ती
जेव्हा सून होतो तेव्हा सासूचा जाच सहन केला.
हं.
आता सासू झालोय तर सुनेची मनमानी.
सो एका स्त्रीला या याच्यातनं जावं लागतं, पण जेव्हा तीच सून जेव्हा सासू होते तेव्हा ती सुनेसारखा विचार करत नाही, याकडे तुम्ही कसं पाहता?
याकडे मी असं बघते की तेव्हा ज्या चुका झालेल्या असतात सून असताना, त्या आता आपण रिपेअर करू शकतो का?
हां.
खरं तर असं सासूचं म्हणणं असतं.
हं.
पण सून त्या मनस्थितीत नसते, कारण ती तरुण तडफदार रक्त असतं ना ते, त्यामुळे त्या मनस्थितीत सून नसते.
हं.
आणि सासू जरासं वय वाढल्यामुळे थोडासा का होईना अनुभव आलेला असतो, त्यामुळे तिला सांगायचं असतं मला आलेला अनुभव हा हा आहे, असं असं आहे.
हं. हं.
पण आत्ताच्या तरुण रक्ताला ते मान्यच नसतं, जसं जसं हिने आधी केलेलं असतं.
हं.
त्यामुळे ते सगळे त्यांचे ते जे काही सासू सुनेचे होतात धुसफुसी किंवा काही जे काही वाद होतात ते त्यामुळे असतात. म्हणजे म्हणून म्हटलं मी सासू सून सेम आहे, पण त्यांच्याकडे बघण्याचा दिग्दर्शकाचा दृष्टिकोन वेगळा आहे.
हं. तुझ्याकडे येईल, तू काय सांगशील?
हं.
तू आता तू सुद्धा खऱ्या आयुष्यात सून आहेस, सो हाच प्रश्न मला तुझ्याकडे घेऊन यायचा आहे की जेव्हा सून असते तिची विचार करण्याची पद्धत फार वेगळी असते आणि सासूची वेगळी असते.
हं.
सो तुझं काय म्हणणं आहे त्या बाबतीत?
मला आणि असं वाटतं काय नाही, हा जनरेशनचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे Because दोन्ही जनरेशननी वेगवेगळं सोसलंय, त्यामुळे दोन्ही जनरेशनचे एक्सपिरियन्सेस वेगळे वेगळे, दोन्ही जनरेशन वेगळ्या पद्धतीने विचार करतंय, त्यामुळे कोण खरंय कोण खोटं आहे हे नाही माहिती आणि हे कोणीच सांगू नाही शकले आत्तापर्यंत.
हं. हं.
पण दोघांचे मतं आणि दोघंही तेवढे स्ट्रॉंग आहेत. Even in this film also मला असं वाटतं दोन्ही कॅरेक्टर, जर मनस्वी देसाई जर ती तिची तिची मतं मांडते तर ती स्ट्रॉंग आहे आणि स्ट्रॉंगली सांगते आणि ते खरं आहे तिच्या पद्धती तिच्या प्रमाणे.
हं. हं.
सेम सासूबाईंचं पण आहे. आणि मला असं वाटतं माझ्या खऱ्या आयुष्यात पण मला असं वाटतं की माझं आई जी आहे तिचं रक्त आहे माझ्यात, तरी पण मला खूप गोष्टी माझ्या आईच्या पटत नाही, आपल्याला नाही पटत, आपण आई बाबा जरी असले तरी.
हं. हं.
तर ह्या तर सासू म्हणजे त्या तर अगदीच वेगळ्या आहेत, तर मी कसं एक्सपेक्ट करू शकते की सगळ्याच गोष्टी माझ्या त्यांना कळतील आणि त्यांच्या मला कळतील?
हं. एक्झॅक्टली.
ते म्हणजे होऊच शकतं ना. आणि मग म्हणून तर असं म्हणतो ना की आपण त्याच्यातही ॲडजस्टमेंट करून राहणं का त्याच्यातही त्यांच्याकडनं शिकणं आणि त्यांना आपण काय सांगायला जातोय ते त्यांच्यासमोर मांडणं त्या पद्धतीने, ते महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
आणि जर ते जमलं ना तुम्हाला, ते कलेनी जर तुम्हाला तुमच्या घेता आलं ना, तर I think खूप सॉर्टेड होतं आयुष्य.
हं, हं.
आणि बस बाकी काय, माझ्या पर्सनल आयुष्यात टचवूड सासूबरोबर खूपच मला असं वाटतं की सासू मला आता, म्हणजे आता 8 वर्ष झाली लग्नानंतर, सो कुठेतरी सासू मला असं म्हणतात की कधीतरी मी खूप गोष्टी म्हणजे अभि माझ्या नवऱ्याबद्दलचं बिचिंग आम्ही दोघी एकत्र बसून करतो.
हं. <laughs>
सो आता त्या लेवलवर आम्ही आहोत. सो तुम्हाला कळू शकतं की काय केमिस्ट्री असेल.
सर, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येईल की कौटुंबिक सीरियल किंवा चित्रपट हे तुमच्याकडनं फार आम्ही जास्त पाहिलेले आहेत, पण सध्या आता न्यूक्लिअर फॅमिलीकडे जमाना वळतोय आणि सिनेमात आम्ही पाहतोय की सासू सून, मुलगा, सासरे असं पूर्ण कुटुंब आहे. सो ह्या सिनेमा या सगळ्या जी आता जनरेशन बदलत चालली न्यूक्लिअर फॅमिलीची, त्याकडे कसा पाहतो आणि कसं अजून टीजरमधनं फार गोष्टी रिव्हील नाही झाल्या.
नाही, मला असं वाटतं पोस्ट कोविड नंतर ही परिस्थिती बदलली आहे.
हं.
आज माणसांना माणसांची गरज, त्याची किंमत काय आहे ती कोविडमध्ये कळली. हे खूप कोविडच्या अगोदरचा काळ करेक्ट बोलतेस तू, जिथे ना चल माझं म्हणणे नाही ना एकत्र राहू शकत, कारण जागांचे प्रॉब्लेम आहेत.
हं.
आम्ही लालबाग परळमध्ये वाढलो, आमचं घरच मुळात 10 बाय 10चं होतं. आता त्या 10 बाय 10 मध्ये माझी आई, माझे वडील, आम्ही 2 मुलं त्यांची, मग त्यांच्या 2 सुना आणि मग त्यांची मुलं आल्यानंतर काय जागा मिळणार आहे त्याच्यामध्ये?
हं.
मग प्रत्येकाने आपापली प्रगती करण्याची सुरुवात केल्यानंतर मग हा इकडे गेला, मग तो तिकडे गेला, हे हळूहळू त्यांचं अंतर पडायला सुरुवात झाली प्री कोविड.
हं.
पोस्ट कोविड, कोविडच्या काळामध्ये जेव्हा कळलं की आपली माणसंच महत्वाची आहेत, पैसा विसा लांब आहे यार, माणसं नाहीत तर काही उपयोग नाही.
हं.
हा आता समजा त्याने एकत्र राहता येत नसेल तरी संपर्क तसाच आहे.
हं.
त्यामुळे आता थोडी फॅमिलीजना आणखीन जवळ आलेल्या आहेत. बरेच फॅमिलीज मी अशा पण बघितल्या आहेत की माझ्या बिल्डिंगमध्ये पण असं आहे की आई वडील राहत आहेत, त्यांच्या बाजूच्या घरामध्ये त्यांचा मुलगा आणि मुलगी, दोघंही संसार वेगळे साठले आहेत, जेवण वेगळं होत आहे, पण तरी इतक्या जवळ राहायला आलेत.
हं. प्रेम तेच आहे.
हा, आणि ना शेवटी सिनेमा ना फॅन्टसी आहे. गंगाधर टिपरेसारखी फॅमिली तुम्हाला कुठेच मिळणार नाही, पण गंगाधर टिपरेसारखी फॅमिली आपल्या आयुष्यामध्ये असायला पाहिजे हे तुम्हाला वाटतं की नाही?
एक्झॅक्टली.
बस, देसाई फॅमिली पण तशीच आहे.
हं.
16 जानेवारीला जेव्हा तू पिक्चर बघशील आणि आम्ही तिघं नंतर दुसऱ्या दिवशी तुझी मुलाखत घेऊ, त्यावेळेस हेच प्रश्न आम्ही तुला विचारणार आहोत की तुझं काय मत आहे आता, की अशी फॅमिली असायलाच पाहिजे ना, असे सासू सून आणि सासू असायलाच पाहिजे ना.
हं.
हेच उत्तर तुम्हाला 16 जानेवारीला मिळेल.
बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
एवढं सांगितल्यानंतर आता वेगळं सांगण्याची गरज नाही, पण एक मात्र खरंच सांगतो की माझी अख्खी टीम, आम्ही तिघच जण दिसतोय, पण माझी सगळी टीम, जवळजवळ 100 लोकांचं कुटुंब असतं आमचं.
हं. हं.
आम्ही खूप खूप छान प्रामाणिकपणे उत्तम सिनेमा तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतोय आणि मला खात्री आहे की आज आमच्या तिघांच्याही आजपर्यंतच्या कामाकडे बघून, आमचा बायोडेटा बघून तेवढीच खात्री तुमच्या पण मनात उत्पन्न झालेली असेल हा इंटरव्ह्यूज बघितल्यानंतर. एवढी एवढीच इच्छा आहे की 16 तारखेला सहकुटुंब खरंच हा सिनेमा बघायला या. आम्हाला खात्री आहे की 10चे 20, 20चे 40, 40चे 80, 80चे 160 अशीच लोकं वाढत जातील. Thank you very much.
Thank you so much.